नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रेवा आता खूप घाबरलेली असते आणि ती स्वतःलाच विच प्रश्न विचारत असते की अथर्वचं इंटेन्शन काही वेगळंच आहे, काय चाललं याचं? घरातल्या सर्वांनाच आपलंसं करू पाहतोय अथर्व. आणि तितक्यातच अथर्व आता रेवाला गेम खेळण्यासाठी बोलवायला आलेला असतो. त्याच्या हातामध्ये फुगा असतो, तो जोरात तो रेवाच्या कानाजवळ नेऊन फोडतो आणि मग रेवा खूप घाबरते. त्यानंतर अथर्व म्हणतो की बिचकलीस ना? अगं घाबरण्यासारखं काय आहे? एक दिवस असा होता की तू मला घाबरवत होतीस. मग रेवा म्हणते की तू आलास परत रूममध्ये, तुला रे रमाने नाही सांगितलं आहे ना माझ्या रूममध्ये यायला? मग अथर्व म्हणतो की तोच तर प्रॉब्लेम आहे ना, मी तुला सोडू शकत नाही आहे. मला तुझे केस, तुझा हा सुगंध मला कायम माझ्याजवळ हवा आहे. अगं तू एक दिवस असा होता की अक्षयसाठी मला सोडून आली होतीस आणि आता त्या अभिषेक लग्न झालेल्या मुलाबरोबर तुला चाळे करायला लाज नाही वाटत का मला सोडून? मी तुला घेऊनच जाणार आहे, तुला घ्यायला आलोय रेवा मी इथे. आणि त्यानंतर तो रेवाला खूप काही म्हणत असतो की रेवा, ज्याप्रमाणे तू मला त्रास दिला आहे ना त्याचप्रमाणे मी तुला कायम आता त्रास देणार आणि तुला कोणीही सोडलं तरी मी कधीच सोडणार नाही. त्यानंतर आता तो म्हणतो की मी काय करतो बघ. मग तो आता टेबलजवळ एक पेन असतो, त्या पेनाने रेवाच्या कपाळावर नाव काढतो. I am bad girl असं लिहिलेलं असतं आणि रेवाला एक प्रकारचा छळ करण्याचंच काम करत आहे तो. आता रेवा खूप रडू लागते, तिला वाचवायला कोणी येत नाही. ती आवाज करायला लागते तर अथर्व म्हणतो की आवाज खाली कर, आता मी तुझ्याशी जे काही वागलो आहे ते जर तू खाली बोललीस ना तर मग अभिषेक आणि तुझ्यामध्ये जे काही चाललंय ते मी सर्वांसमोर आणेल. मग आता रेवा खूप घाबरते आणि म्हणते की नाही, मी काहीच नाही सांगणार प्लीज. तर मग लगेचच अथर्व तिच्या गालाची अशी पप्पी घेतो आणि तिला उचलून खाली आणतो. तिलाच उचललेलं पाहून घरातल्यांना धक्काच बसतो की आता हे काय नवीन नाटक. आजी तर लांबूनच म्हणायला लागतं की रेवा आता हे काय नवीन काढल्यास तू. आणि मग त्यानंतर सर्वजण तिला आश्चर्यानेच पाहू लागतात. अक्षय, रमा, आनंद, जान्हवी सर्वांनाच असं धक्काच बसतो तिला असं उचललेलं पाहून. त्यानंतर मग अथर्वने तिला सांगितलेलं असतं की माझं नाव घ्यायचं नाही. तेव्हा ती प्लॅन करत म्हणते की आज ना मला अचानकच असं वाटलं की आपण लहान होऊन जगावं, आज मी लहान झाले आहे. आणि तितक्यातच अथर्व तिथे आला होता. मग मी त्याला म्हटलं की मला आज तू उचलून घेऊ शकतोस का? तर तो हो म्हणाला आणि मग त्याने उचलून मला खाली आणलं आणि ती हसत असते. तर अथर्व म्हणत असतो की कधी कधी तुमच्या घरामधले लोक असे आहेत ना की ते लहान सु सुद्धा होऊन पाहतात. तर जान्हवी आता तिच्या कपाळावरचं नाव वाचून हसायला लागते आणि म्हणते की अगं रेवा, तू बॅड आहेस हे घरातल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यात इतकं लिहून दाखवण्यासारखं काय आहे? तर आजी म्हणते की हा काय मूर्खपणा आहे, पण मला ना रेवाच वागणं काही पटतच नाही आहे. रेवा अगं तुला थोडं तरी मॅनर्स आहे का? हे काय आता नवीन नाटक काढले, काय लहान मुलासारखी वागते, काय करते? पण मात्र इकडे रमाला खूप मोठा धक्का बसलेला आहे, कारण रमाला आता कळलेलं आहे की कुठेतरी पाणी मुरतंय, या गोष्टीमागे नक्कीच काहीतरी कारण असावं. रेवा इतकी का बदलली आहे? तर रमाकांत म्हणतात की ह्या घरामधले लोकांनी र रेवाला इतकं उचलून घेतलंय ना की ती आता आम सगळ्यांच्या डोक्यावरच मीरा वाटायला लागली, अथर्वला सांगत असतात ते. तर अथर्व म्हणतो की हो बरोबर बोलताय तुम्ही, पण तिला तुम्ही धाकात का नाही ठेवत? आणि मग तो रेवाला असं बोलल्यावरती सर्वजण त्याचं कौतुक करत असतात की अथर्व खूप चांगला मुलगा आहे, असं त्याने एक इमेज बनवलेली आहे. तर पुढे आता रमा म्हणत असते की नक्कीच रेवावर रेवा आणि अथर्वचं काहीतरी डाळ शिजते. रेवा आणि रेवाला मला ही गोष्ट विचारावीच लागेल. आता रेवा रागानेच तिच्या रूममध्ये निघून गेलेली असते, तर तिच्या पाठोपाठच रमा तिथे येते. रमाला पाहून रेवा म्हणते की काय गं, का आलीस माझ्या रूममध्ये? जा, मला नाही खेळायचं आहे गेम. रमा म्हणते की रेवा, तू इतकी का बदलली आहेस? मला सांग, काय प्रॉब्लेम झाला आहे? मला कळतं हां रमा रेवा सगळं. असं म्हटल्याबरोबर रेवा म्हणते की अगं, मी तुला काही सांगितलं तर तुझा विश्वास बसणार आहे का? नाही ना, मग मी तुला का सांगू? रमा म्हणते की नाही, प्लीज सांग, आज मला ऐकायचं आहे. मग आता रेवा सांगू लागते की रमा प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, तो अथर्व चांगला नाही अगं. एक दिवस त्याने मला बांधून ठेवलं होतं, मला माझ्यावर अत्याचार केले, मला त्याने नोकरासारखं वागवले आणि तुम्ही त्याच्यावर काय विश्वास ठेवत आहात? मी कोणाशीही बोलले तरी तो मला मारायचा. कोणी माझ्याशी बोलण्यासाठी आलं की तो त्यांच्या घरी जाऊन त्यांना मारायचा. खूप वाईट मुलगा आहे गं तो. रमा, त्याच्यावर विश्वास करू नका. तो तुला, अक्षयला आणि आपल्या घरातल्या सगळ्यांनाच बर्बाद करायला आलाय. त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नका. तो माझा मला मध्ये घेऊन तुम्हाला माझ्याबद्दल उलटसुलट सांगत आहे, पण खरं तर अथर्व चांगला मुलगा नाही आहे. रमा प्लीज मला माझी साथ दे, मी तुला रिक्वेस्ट करते, प्लीज मला ह्या सगळ्यांमधून बाहेर काढ रमा. आता रमाला रडायला येतं, ती खूप इमोशनल झालेली असते. कुठेतरी तिला रेवाचं म्हणणं आता पटलेलं आहे आणि मग ती आता हीच गोष्ट अक्षयला समजवणार आहे. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आता अक्षयला खूप चिडलेली आहे. ती म्हणते की तू त्या मुलाला घरात आणून खूप मोठी चुकी केलेली आहे, कारण तो आपल्याला बर्बाद करायला आला आहे. यावेळेस तुला रेवावर विश्वास ठेवावा लागेल. पण अक्षय म्हणतो की का, मी असं नाही करणार, तो योग्य आहे. रेवाचं तुला माहीत नाही का? तू रेवावर विश्वास कसा काय ठेवू शकते? ह्या मुलीवर तुझा विश्वास कसा काय बसला? मग आपल्या दोघांचं एकमत होणार नाही. या मुलीची बाजू घेऊन जर तू मला टॉर्चर करणार असशील तर मी तुला साथ देणार नाही रमा. मग रमा म्हणते की अहो, विस्तवा घरात आणून आग पेटण्यापेक्षा जरा रेवाचं म्हणणं ऐकून घ्या, तो चांगला नाही आहे असं मलासुद्धा आधीपासूनच वाटत होतं. तुम्ही त्याला घरात आणून खूप मोठी चुकी केली, मला एवढंच म्हणायचं आहे. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये.